म्हाडा कार्यालयामध्ये एसीबीने धाड टाकलेली आहे. पुणे म्हाडामधील प्रोजेक्ट मॅनेजर यानं तक्रारदार यांच्याकडे दोन लाख सत्तर हजार रुपयांची लाच स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलंय. लाचेच्या मागणीची पाच दिवस पडताळणी केल्यानंतर पुणे म्हाडाचे प्रोजेक्ट मॅनेजर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. अभिजित जिचकार असं लाचेची मागणी करणाऱ्या आणि स्वीकारणाऱ्या म्हाडा प्रोजेक्ट मॅनेजरचं नाव आहे. ही मोठी बातमी आपण पुण्यातून बघतोय. दोन लाख सत्तर हजारांची लाच मागताना आता यावेळेस ही अटक करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, या कारवाई संदर्भात सविस्तर अपडेट.
नक्की म्हाडाचा प्रोजेक्ट मॅनेजर आहे, त्यांनी दोन लाख सत्तर हजार रुपयाची लाच रंगे हात घेताना त्याला एसीबीने पकडलेलं आहे. आपण जर पाहिलं तर शिवाजीराव आढळराव पाटील म्हाडाचे चेअरमन आहेत आणि एसीबीची धाड ही या कार्यालयामध्ये पडलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच ही रक्कम जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती आहे आणि म्हाडाचे मुख्य अधिकारी यांच्यासाठी दोन लाख वीस हजार रुपये तर प्रोजेक्ट मॅनेजर यांनी स्वतःसाठी पन्नास हजार रुपयाची मागणी केली. त्यानंतर दोन लाख सत्तर हजार रुपये लाच स्वीकारताना पंचासमोर त्या प्रोजेक्ट मॅनेजरला अटक करण्यात आलेली आहे आणि अत्यंत हा धक्कादायक प्रकार आहे. आपण जर पाहिलं तर एसीबीची कारवाई आहे, आढळराव पाटील चेअरमन झाल्यानंतर दुसऱ्यांदाच.
धन्यवाद दिलेले या सर्व अपडेट्ससाठी.